Ambernath शहर वाहतूक शाखेमार्फत गेल्या पंधरा जानेवारीपासून शहरात रस्ते सुरक्षा अभियान सुरू आहे. या अभियानांतर्गत शहरातील वाहन चालकांमध्ये वाहतुकीच्या नियमांबाबत जनजागृती कार्यक्रम राबवण्यात येत आहेत. सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त अंबरनाथ शहर वाहतूक शाखेमध्ये महिलांच्या हळदी कुंकवाचा कार्यक्रम घेण्यात आला. या माध्यमातून महिलांना वाहतुकीच्या नियमांबाबत मार्गदर्शन करण्यात आलं. आपल्या कुटुंबातील सदस्य वाहतूक नियमांचं पालन करून वाहन चालवतात की नाही याबाबत महिलांमध्ये जनजागृती करण्यासाठी हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम घेण्यात आला. कुटुंबाची महत्त्वाची जबाबदारी महिला सांभाळत असतात, त्यामुळे महिलांमध्ये वाहतुकीच्या नियमांबाबत जनजागृती करून त्यांनी आपल्या कुटुंबातील सदस्यांना वाहतुकीचे नियम पाळण्याचा आग्रह करावा या उद्देशाने अंबरनाथ शहर वाहतूक विभागाने हा कार्यक्रम आयोजित केल्याचं वाहतूक पोलीस निरीक्षक सुदेश आजगावकर यांनी सांगितलं.
जसं आपल्याला माहिती आहे की आता आपला राष्ट्रीय सुरक्षा रस्ते सुरक्षा अभियान दोन हजार चोवीस हे अभियान चालू आहे. केंद्र सरकार, राज्य सरकारद्वारे आपल्या जनतेसाठी हे अभियान सुरक्षाच्या अनुषंगाने चालू आहे. पंधरा तारखेला उद्घाटन झालं आणि चौदा फेब्रुवारीपर्यंत सुमारे एक महिना हे पूर्ण हा कार्यक्रम चालणार आहे. यात वेगवेगळ्या प्रकारे आपण जनजागृती करतोय, रस्त्यावरील अपघात होऊ नयेत आणि त्यात मृत्यू होऊ नयेत म्हणून, आणि त्या लोकांना आपण आवाहन करतोय शाळेत मुलांना जाऊन किंवा वेगवेगळ्या कंपन्यात जाऊन आणि रस्त्यावर रिक्षा चालकांना जाऊन, असे वेगवेगळे प्रकार आहेत की ज्याद्वारे आपण हे अभियान लोकांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचवतोय. आणि काय सुरक्षा बाळगायला हवी, सुरक्षा बाळगणे म्हणजे काय नेमकं आहे, हे ते उद्देश आहेत. हेल्मेट वापरणं, सीट बेल्ट लावणं, या छोट्या छोट्या गोष्टी आपण त्यांना इथे समजून सांगतोय की तुमच्या कुटुंबासाठी तुम्ही किती महत्त्वाचे आहात. आपल्या कुटुंबातील जो व्यक्ती या अपघातात मरण पावली, दुसऱ्याच्या अपघातात आपण ऐकतो बातम्यांमध्ये किंवा प्रिंट मीडियात आणि न्यूजमध्ये आपण बघतो की वाहनात अपघात होतात, खूप लोक मरतात, आपण हळहळ करतो. यदा कदाचित भविष्यात जर आपलाही माणूस त्या अपघातामध्ये सापडला तर आपल्या कुटुंबावर काय परिस्थिती ओढवणार आहे याचं गांभीर्य आम्ही जनतेला पटवून देतोय. आणि ते पटवताना तुम्ही त्या सुरक्षा उपकरणं ती बांधा, बाळगा आणि वाहतूक नियम तोडू नका याची जाणीव करून देतोय. आता आज जो आपण कार्यक्रम आयोजित केलाय हळदी कुंकवाचा, यात आपण महिला महिला सशक्तीकरणाच्या योजनेच्या अंतर्गत आपण हा कार्यक्रम आयोजित करतोय. कारण घरातली जी महिला आहे, ही महिला जेव्हा आपल्या घरात सुशिक्षित होते आणि ह्या आम्ही जर त्यांना सुशिक्षित ह्या अभियानात केलं, या रस्ता सुरक्षा अभियानामध्ये, तर ती महिला आपल्या घरात जाऊन आपल्या मुलाला, आपल्या पतीला जबरदस्ती सांगणार आहे की तुम्ही हे हेल्मेट घालून जा, तुम्ही सीट बेल्ट लावा किंवा तुम्ही दारू पिऊन वाहन चालवू नका. कारण मी हे अभियान तिकडे ऐकून आले आहे आणि त्या अभियानात मला सांगितलं गेलं आहे की अपघात कशामुळे होत आहेत. यदा कदाचित जर तुमचा अपघात झाला तर आमच्या आमच्यावर काय परिस्थिती ओढेल याचा विचार करा. हे ते जाऊन आपल्या घरात आवाहन करतील. या म्हणून ह्या अभियानाद्वारे आता हळदी कुंकवाच्या प्रोग्राममध्ये आम्ही त्यांना हे संपूर्ण ही परिस्थिती समजून सांगितलेली आहे आणि त्यांना देखील ती पटलेली आहे. आणि त्यांनी देखील आमच्याकडे आम्हाला सांगितलेलं आहे की आम्ही यापुढे आमच्या मुलांना किंवा आमच्या पतीला रस्त्यावर गाडी चालवताना जे नियम आहेत त्या नियमाचे पालन करण्यासाठी आणि जी सुरक्षा उपकरणे आहेत ती घालण्यासाठी त्यांना आम्ही जबरदस्ती करणार आहोत. आणि यात रस्ता सुरक्षा अभियान हे जे आपण राबवत आहेत हे आम्ही आपल्याला यशस्वी करून दाखवू अशी त्यांनी आम्हाला ग्वाही दिलेली आहे आणि हाच उद्देश आपल्याला यातून साध्य करायचा आहे.
यावेळी सामाजिक कार्यकर्त्या सुमती पाटील, भाजपच्या महिला शहर अध्यक्ष सुजाता भोईर, अंबरनाथ वाहतूक विभागातील महिला पोलीस कर्मचारी तसेच अंबरनाथ नगरपालिकेच्या महिला सुरक्षा रक्षक यांच्यासह शहरातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. दर्शन सोनवणे, ekmat news, Ambernath.